नमस्कार, मी अरुण आंधळे पाटील, आपण पाहतात नव महाराष्ट्र. मित्रांनो, महाराष्ट्रात आपण तरुण वर्ग जो आज पाहत आहोत तो सोशल मीडियावरती जास्त ऍक्टिव्ह आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रभर बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, बंगाल असेल, नेपाळ असेल या ठिकाणचे लोक येऊन राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे बांगलादेशी सुद्धा महाराष्ट्रात येऊन राहिलेले आहेत, कारण महाराष्ट्रातील तरुणांना काम करण्याची सवयच राहिलेली नाही, त्यामुळे हे परप्रांतीय महाराष्ट्रात येत आहेत. मग आपण म्हणतो, मग महाराष्ट्रातील हे तरुण वर्ग करतो काय नेमका? तर हे सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असतात, कोणी एखाद्या पक्षाच्या नेत्यांचे झेंडे उचलण्यात मग्न असतात आणि मग संध्याकाळी ढाब्यांवरती यांची गर्दी असते, त्यासाठी गुंठा गुंठा सुद्धा विकायला ते तयार असतात. ही आजची भयावह परिस्थिती महाराष्ट्रातली आहे. आणि दुसरं एक मोठा धक्कादायक बातमी आपणासाठी आहे की हा जो तरुण वर्ग आहे हा लुडो असेल, गेम्स असतील किंवा रमी सर्कल असेल, अशा ऍप्सद्वारे आपली जी काही पुंजी जवळची आहे ही गमावत आहे. ते एक प्रकारचं व्यसन आहे आणि ते व्यसन ज्या तरुणांना जडले ते पूर्णपणे बर्बाद झालेले आहेत. त्यांचे कुटुंब एका अर्थाने उद्ध्वस्त झालेले आहेत आणि काहींनी यासाठी आत्महत्या देखील केलेल्या आहेत. आणि हे जे खेळतात रमी किंवा लुडो किंवा या सर्कल, याद्वारे त्यांची बर्बादी होत आहे. तर अशीच एक घटना कुर्डुवाडी, जी सोलापूरमध्ये कुर्डुवाडी स्टेशन आहे या ठिकाणी घडलेली आहे. त्या कुर्डुवाडीमध्ये एका तरुणाने या व्यसनापायी, या तो जे राऊंड सर्कल काय कॅसिनो टाईप असतो त्याच्यात जवळजवळ नव्वद लाख रुपये त्यांनी उडवलेले आहेत. दोन तोळे सोनं त्याचा पायी त्याचं गेलेलं आहे, ट्रॅक्टर देखील त्यांनी विकलेला आहे आणि जमिनी विकून त्याने अक्षरशः हे पैसे त्याने तो बर्बाद झालेला आहे. आणि राहुल कुलकर्णी यांनी त्याची जी त्याच्या घरी जाऊन मुलाखत घेतली ती आपण पाहूया, कशा प्रकारे तरुण या रमी सर्कल असतील, लुडो असतील, गेम्स असतील यामध्ये बर्बाद होत आहेत. तर चला पाहूया कुर्डुवाडीतील त्या तरुणाची व्यथा.
मी ज्या कुर्डवाडी रोडवरती आहे, टेंभुर्णी पुढेच आहे, पलीकडे बार्शी आहे. तसं गाव हे व्या व्यापार उद्यमाचं गाव आहे, कारण कुर्डवाडीचं जे रेल्वे जंक्शन आहे ते पश्चिम महाराष्ट्रातलं एका महत्त्वाचं जंक्शन म्हणून ते ओळखलं जातं आणि आजूबाजूला चांगला व्यापार आहे इथे, जनावरांचा बाजार पण चांगला आहे आजूबाजूच्या गावामध्ये. तर त्या कुर्डुवाडी गावामध्ये या व्हिडिओ गेममुळं काय काय घडलं आहे ते आज महाराष्ट्राने समजून घेतलं की मग तुमच्या आजूबाजूला अशा किती गोष्टी घडत आहेत आणि आपण याला खरोखर पायबंद लावू शकतो का? कारण मी जेव्हा नागपूरचं हिवाळी अधिवेशन कव्हर करत होतो तेव्हा ह्या गेमिंग संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रपोजल कायदा स्वरूपात आणलं होतं त्यावेळेला त्यांची पण मुलाखत सभागृहातली आणि श्री देवे पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांची पण मी मुलाखत केली होती आणि ती उपलब्ध आहे यूट्यूबवरती, ती जरूर बघा, कारण तेव्हा त्यांनी ह्याबद्दलची चिंता व्यक्त केली होती. पण आधी आपण हा गेम समजून घेऊ. तो मित्रा, तुझं नाव काय पूर्ण?
बालाजी विष्णू खरे.
बालाजीराव.
हं.
आधी हे गेम सांगा बरं मला, काय हा काय खेळ आहे ते जरा खेळून दाखवा मला.
असं नाही खेळता येत यात.
हां सांगा, हे सांगा ना, हे कसा खेळ खेळायचा?
ही जी पिवळ्या अक्षरात दिसतंय का, ती आपण पॉईंट टाकून बॅलन्स लावले म्हणजे पैसे लावलेला आहे इथं.
हां, ह्या खेळाचं नाव काय?
खेळाचं फन रुलेट चक्री, फन रुलेट चक्री, रुलेट चक्री.
काय काय? फन, बरं, हां, फन रुलेट चक्री आहे. हां, आता काय करायचं या चक्रीमध्ये?
ही काही चक्रीमध्ये बॅलन्स ती टाकते एजंट लोक.
हां
मग आपण इथं ह्याच्यावर पैसे लावायचे, ह्या आकड्यावर.
हां
हे पिवळं जे दिसतं ते मी लावलेलं आहे आकडा. आता ह्याच्यात जर ती आकडा आला तर आपल्याला पैसे येतात, जर नाही आकडा आला तर येत नाही पैसे.
हां अच्छा अच्छा, हे थोडक्यात कस कसिनोसारखं दिसतंय मला. म्हणजे हे र चक्र फिरवायचं, तो जर आकडा आला तर आपल्याला पैसे मिळाले, बरोबर?
हां, फिरवायचं. हां, आपल्यावर पैसे. हां
पण त्यासाठी आपण बँकेच्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकावे लागतील, बरोबर?
हां, टाकावं लागते.
बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आपण आपल्या अकाउंटवरून त्यांच्या अकाउंटवर टाकायचं.
त्यांचं हां,
आता हा पुन्हा एकदा ती चक्री फिरवा बरं.
फिर एक मिनिट चालेल फिरताय.
हां
चौतीस सेकंद.
बरं, तर हे जे एजंट आहेत ह्याचे, ते आपल्या आजूबाजूलाच आहेत का?
हां, इथं कोरडे जाईल.
शेजारी?
हां, कोरडे.
ते एजंटाच्या अकाउंटवर तुम्ही टाकायचे, एजंट मग पुढं पाठवत असणार.
एजंट आता काय ते पुढली कल्पना नाही, पण माझ्या खात- खात्यावरनं एजंटच्या खात्यावर सोडले सगळं.
अच्छा,
आर टी जी एस transfer, पुन्हा फोनपेवरनं
R T G S.
R T G S मारलं आहे, पुन्हा फोनपेवरनं सोडले आहे.
हां हां ठीक.
कॅश काय दिला आहे काय.
मग तुम्ही जरा इकडे या बरं, उलटू इकडं उठून या, उठून या इकडे. हे चक्री सुरू झालं बघा, हे चक्री, हे आता चक्र फिरायला लागलं आहे का नाही? जरा ते डायमंड पण आहे. हां, म्हणजे डायमंड लागल्यावर काय होणार बघा,
डायमंड म्हणजे
हे डायमंड दिसायला की मला. आता तुम्ही अलीकडे थोडंसं या अलीकडे. आता तुमचं नाव सांगा मला पूर्ण.
सारिका विठ्ठल खारे.
सारिकाताई, हे कोण आहेत?
दीर आहे बारका.
बरं, आणि तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
सगळे नऊ जण आहेत.
नऊ जण, दोन धीर.
हां हां.
हां,
दोन दीर आणि आमचं मालक एक.
मला काय करते?
शेती करतोय आम्ही, कामाला जातोय रोज.
बरं, मु हां, रोजानं किती रोजगार चालू आहे बायाला आता?
हां. तर किती अडीचशे रुपये.
गड्याला
गड्याला सहाशे रुपये.
सहाशे रुपये गड्याला, बाईला अडीचशे रुपये.
हम्म, हम्म.
आणि आपल्याला शेती किती होती?
आम्हाला बारा एकर शेती होती.
होते.
हम्म.
बरं, आणि मुलं तुमची काय करतात?
मुलं एक कामाला जाते फिटिंगच्या, बारावीची बोर्डाची परीक्षा दिली, आता फिटिंगच्या कामाला जाते आणि एक बारावीला आहे आता.
हां, आणि ह्या आजीबाई कोण आहेत?
सासूबाई आहेत.
तुमच्या सासूबाई आहेत.
हां.
आणि तुम्ही, तुमचं माहेर जवळचं.
इथलंच आहे जवळचं. हम्म.
दिराचं शिक्षण काय झालं ह्या?
आठवी.
आठवे.
हम्म.
आणि तुमच्या मालकाचं?
त्यांचं काय पाचवी झालं असेल.
पाचवे. दुसऱ्या दिराचं?
दुसऱ्या दिराचं नववी.
नववे.
हम्म.
हां, हे जरा पकडा.
आता हा जो माझा मित्र आहे, मला काही त्याला अवमानित अपमानित करायचं नाही आहे. हे ह्युमन सायकोलॉजीशी जे खेळून ह्या मुलाकडनं त्यांना ह्याला फशी पाडून ह्या चक्रीला किती पैसे ह्या मुलाचे गेले असतील असं वाटतं, कारण त्यांनी फॅमिली बॅकग्राऊंड सगळं सांगितलं तुम्हाला. इमॅजिन करा बरं, एक काही सेकंद मी तुम्हाला वेळ देतो, काही सेकंदाचा वेळ आपण घ्या. आणि आता तुम्ही तुमच्या गावाचं पूर्ण नाव सांगा बरं शेंडे सरकार,
कुर्डवाडी.
प्रॉपर ना?
हा, हे गाव कुर्डवाडी आहे.
हां, मला आता आकडा सांगू नका तुम्ही, पण साधारणपणे हे बघा, ह्या खेळामध्ये आकडा नंतर सांगू आपण, ह्या वर ह्या खेळामध्ये तुमच्या गावातले किती लोक त्या खेळात आहेत, चक्री खेळात?
जवळजवळ ह्या गावातले सातशे ते आठशे तरुण.
तरुण ना, बरोबर ना?
हं, शंभर टक्के.
राईट. आता ह्या सातशे ते आठशे तरुणांची ह्या सातशे ते आठशे तरुणांची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत धक्कादायक कहाणी आहे. पण आता मी तुम्हाला आकडा सांगतो. काही वेळ तुम्हाला तर दिला होता की नाही की तुम्ही विचार करा की ह्या अशा कुटुंबातल्या सदस्यांचे पैसे किती गेले असेल. मित्रा जरा सांग बरं तुझे पैसे किती गेले.
माझे बँकेत अठ्ठ्याहत्तर लाख रुपये गेले ते असे कॅश स्वरूपात पाच सात लाख रुपये ते गेले.
अठ्ठ्याहत्तर अधिक पाच किती होते?
हां, अठ्ठ्याहत्तर
किती?
अठ्ठ्याहत्तर न पाच त्र्याऐंशी लाख.
त्र्याऐंशी लाख रुपये गेले.
त्र्याऐंशी लाख.
हां, त्यासाठी आपण किती एकर रान विकलं मित्रा?
साडेतीन एकर.
साडेतीन एकर. काय भावाने रान विकलं?
पंचवीस लाख. कॅनेल होता ना रानात गेलेला.
कॅनलचं रान विकलं पंचवीस लाख रुपये एकरनं.
पंचवीस लाख रुपये.
हां,
हां, पंचवीस लाख रुपये एकर.
किती वर्षापासून तू खेळत होता?
दोन वर्षापासून खेळतो.
दोन वर्षापासून.
आम्हाला काय कल्पनाच नाही ना.
थांबा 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 थांबा, मी एक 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 टप्प्या टप्प्याने बोलू. दोन वर्षापासून तू खेळत होता. माय आपला ना तू काय करलाय कधी बघितलं नाही का?
लोक आहे.
लिओक लिओक काय करते बघितलं नाही?
नाही, मग आम्हाला माहितीच नाही ती गावात येतच नव्हतं लवकर, आम्ही झोपल्यावर यायचं. मला माहीत नाही.
आणि किती तास मोबाईल खेळायचा?
कोण मला माहीत नाही.
तुझी तब्येत बरी आहे का? काय आजार? तर ही जी कहाणी आहे ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे. आणि तातडीनं तुम्हाला ह्याच्यात काही करता आलं ना, ह्या व्हिडिओ गेमच्या पायी जो महाराष्ट्र अक्षरशः बर्बाद व्हायला लागलाय, तर ते जरा तुम्ही समजून घेतलं पाहिजे. तर आपला धीर हे चक्री खेळतोय मोबाईलवर हे लक्षात येत नव्हतं.
आम्हाला माहिती नव्हतं ना काय करतात मोबाईलवर हे विचारायला भोळी जायते हे, म्हणजे असं काय करतोय तर हाय गावात गेलाय, इकडे गेलाय, तिकडे गेलाय, आल्यावर पण जेवलाय नाही, लग्न झालं नाही त्याच्यामुळं काय आम्ही विषय घेतला नाही ना.
हम्म हम्म
म्हणजे आलं तरी जेवला का, खाल्लं का, पिल्लं का असं विचारायचं, भावानंच विचारायचं जेवला का, तर आलं जेवण केलं, काय करतोय आम्हाला काय माहिती आता हे मोबाईल.
हम्म सतत मोबाईलमध्ये.
हम्म हम्म
हा, मग आता काय करायचं?
आता काय करायचं, आता विषय राहिला नाही ना, राहायचाच अवघड झालंय सगळं. ही लेकरं आहे ती लेकरं, आम्ही कामाला जातोय, कामाला जाऊन खातोय.
लेकराचं काय होणार?
आता कामाला जाऊन तर खाल्ल्याशिवाय पर्याय नाही ना आम्हाला.
यांच्या सो कॉल्ड क्रिकेटच्या मॅचेस आपल्याकडे सुरू आहेत ना, मला ते शेंडीने लक्षात आणून दिलं. त्या प्रत्येक क्रिकेट मॅच नंतर आणि यूट्यूबच्या अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा ह्या अशा पद्धतीच्या जुगाराच्या सवय लावणाऱ्या जाहिराती आपल्याकडे सतत त्याचा मारा सुरू आहे. ते थांबायला पाहिजे. हे फार भयंकर आहे. ती जी आकडा त्यांनी सांगितला ना सातशे आठशे लोकांचा, मी खूप दिवसापासून याच्यावरती बघत होतो. त्याही तरुण मुलाशी मी बोललो होतो, मी थांबलो होतो की प्रत्यक्षात त्याच्याशी मी जेव्हा जाऊन भेटेन आणि बोलेन तेव्हा मी सांगितलं, मित्रा तू किती वेळ खेळत होतास हे सगळं?
पैसे पहिल्यांदा हरल्यानंतर मी थांबतच नव्हतो. येतील गेलेलं आपले येतील, गेलेलं आपले येतील, कवर होतील म्हणून सारखं खेळतच राहायचं. एजंट लोक म्हणायचे आता थोड्या वेळानं आकडा बसेल, तुझं गेलेलं कवर होतील, ज्या तुझ्या अमाऊंट पहिली की आज दिवसभर गेली तेवढी कवर होईल.
मग तू दिवसात किती वेळ मोबाईल खेळायचा
दिवसात तरी दोन तीन तास तर खेळतो
रोज?
कवर होण्यासाठी. आपले पहिले गेलेलं कवर हो, पण काही कवर झालं नाही.
मग आता तू पोलिसात तक्रार दाखल केली.
पोलिसात तक्रार
रडू नका, रडून एकतर ज्या आता
नाही पण काय तर आम्हाला न्यायला न्याय मिळायला पाहिजे ना. असं थोडंच आम्हाला रडून आणि काय करून येणार आहे का पर्याय? ह्याला काहीतरी तुम्ही साहेब काढल्याशिवाय काय करणार?
नाही बघा, मी पर्याय काढणं मी फक्त महाराष्ट्रासमोर हे नीट मांडतोय. जर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ह्याच्या ह्या प्रकरणामध्ये नीट लक्ष घातलं, किती जणांना अटक केली आतापर्यंत?
चौ चार जणांना केली. चौदा
मला असं पण कळलं की ज्या पद्धतीनं पोलिसांनी तपास करणं अपेक्षित आहे तो खरोखर झालाय का? मी जरा सोलापूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक माझे मित्रच आहेत, मी त्यांना फोन करून विचारणार आहे श्री अतुल कुलकर्णी यांना की ह्या प्रकरणात नेमकं काय झालेलं आहे ते आपण विचारूया. पण पहिल्यांदा तू जेव्हा खेळलास, किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
दोन वर्षापासून खेळतो मी
दोन वर्ष सलग.
सलग. म्हणजे हे पैसे जमणे झाल्यापासून जास्त वेळ खेळत होतो.
हम्म.
आधी कुठं दुधाची पगार फेकार झाली ती गेलं की मग पुन्हा दहा दिवसाला पगार आमच्या दुधाचे होते ना, मग दहा दिवस ती
हम्म. किती तुझा रोजचं दुधाचं होतं
दुधाचे पैसे दोन अडीच हजार दिवसाला होत होते.
रोज? आणि ते सगळे त्यात जायचे.
हां, रोज त्यातच जायचं.
हे दोन वर्ष चाललं.
हो, दोन वर्ष चाललं. पण आता जमिनीचे पैसे या वर्षात आलतं ना, गेल्या वर्षी मार्चमध्ये जमीन घराशेजारी दुसरी घ्यायची होती विकायला.
मग का जमीन विकली साडेतीन एकर? मग आता तेरा एकर मधली ही साडेतीन तुझ्या वाट्याची विकली का सगळी जमीन गेली आता? हां.
आमच्या पण वाट्याची गेली ना साहेब.
तरीही हे आठ दिवस झोपत नव्हते की हा प्रकार उघड झाल्यानंतर हा काहीतरी जीवाचं बरं वाईट करून.
हां, जीवाचं बरं वाईट करून घेते बाबा, परत काय पर्याय राहायचं आपल्याकडे, काहीच व्हायचं नाही. मग काय गेल्यावर माणूस एकदा म्हणतो का परत? असं वाटलं ना आम्हाला, राहू द्या मग जाऊ द्या, काय करायचंय, कुठं नको पोलिसात जायला, आपल्याला नको काय सुद्धा, राहू द्या आपण काम करून खावा, आता काय करायचं मग एवढं गेले तरी पण.
आणि मला काही ह्यांची ह्यांची कुणीतरी टिंगल टवाळी करावी असाही माझा हेतू नाही आहे. ही जी मानसिकता आहे ना, जसं ग्लोबलायझेशनमधून काही गोष्टी ह्या सतत हॅम्पर होत गेल्या आणि लोकांना गरज नसताना सुद्धा लोक जे खरेदी करतात त्याला एक वेगळ्या प्रकारची नशा येतो. आणि तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबातले असे सदस्य तुम्ही बघा तुमच्या आजूबाजूला असतात, आपण त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतो पण ते होत नाही. ते विशिष्ट अशा पद्धतीच्या मॉलमध्ये जातात, गरज नसणाऱ्या वस्तू विकत घेतात आणि ती एक सायकॉलॉजी तयार होते. तसं एक गोष्ट तुमच्यावरती हॅमर होते त्या चक्रीची. आणि असे मित्र किती खेळ आहेत सध्या या मोबाईलमध्ये?
ह्याच्यात ते एका ह्याच्यात आहेत दहा अकरा गेम आहेत त्याच्यात.
दहा अकरा.
दहा अकरा गेम आहेत.
तू ज्या गावातला आहेस लवळमधला, त्या गावातले किती तरुण मुलं असे फसलीत
हां, आमच्या लवळमधले पन्नास ते साठ मुलं काय फसलेत की
आणि प्रत्येकाचे पैसे किती आहेत?
प्रत्येकाचे पंधरा वीस पंधरा वीस लाख रुपये.
लाख रुपये.
माझ्यासारखीच लय जणांची परिस्थिती झाली असं रान लिहून दे, कुठं काय करून दे.
मुख्यमंत्री महोदय तुम्ही ऐकताय काय? कारण तुमच्याकडे गृहविभाग पण आहे. पण मग कोणी आत्महत्या केली ह्याच्यातनं?
आत्महत्या नाही, पण कामाला दुसरीकडे गेले, असे चालत असले दुसरीकडे जाऊन.
स्वतःचं हे सोडून किती मुलं आहेत अशी की ज्यांनी दुसरीकडे जाऊन साल धरले?
लवळमधले पाच सहा जण आहेत की बाहेर गेले.
आणि तरीही त्या गावातल्या अनेकांना असं वाटतं की आपली एक इभ्रत आहे, त्या इभ्रतीमुळं आपण आता समाजामध्ये पुढे येऊन कसं बोलायचं? आता झालंय तर खरं, पण मी आता शेंडे यांच्याकडनं काही गोष्टी समजून घेणार आहे. तर ही जी कहाणी आहे ही कहाणी इथे संपत नाही, ही कहाणी इथे सुरू होते. कारण एक पोलीस केस दाखल झालेली आहे आणि या प्रकरणामध्ये चार ते पाच लोकांना अरेस्ट झालेली आहे. आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही कारण ते काही कुटुंब पुढे आलेलं नाही, पण जरा शेंडे मला जरा कहाण्या सांगा बरं. एक कंडक्टर आहे. हां
त्यांना विचारलं आता हां,
हां नाही नाही आपण नाव घेत नाही कोणाचं.
काही लोकांनी यात काही कुटुंबाचं इतकं वाईट झालेलं आहे, आत्महत्यासुद्धा लय जणांनी प्रयत्न केला आत्महत्या करायचा.
एका मुलाचं सांगितलं तुम्ही मला.
मग एका मुलाने रेल्वेखाली आत्महत्या करायचा प्रयत्न केला, त्याचे पाय अक्षरशः दोन्ही पाय ऑलरेडी गेलेले आहेत त्याचे, आता तो घरी बसून आहे.
हां, ह्याच खेळात ना
ह्याच खेळातून त्याचे पैसे गेल्यामुळे तसं झालेलं आहे. पण आता ते सांगायला पुढे येत नाहीत, बदनामी होईल म्हणून.
अशी कुर्डवाडीतली किती लोक असतील?
कुर्डवाडीतले अनेक कुटुंब यामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत, भरपूर कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत.
एक दोन तीन कहाण्या सांगा बरं मला
एक प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यात, त्याचे जवळजवळ एक कोट रुपये एक कोट रुपये गेलेले आहेत कुर्डवाडी.
ह्या चक्रीमध्ये.
हा, एक कोट रुपये एक प्रतिष्ठित नागरिक आहेत कुर्डवाडीतले सगळ्यात मोठे.
एक मिनिट. काय होणार आता, शेंडेने ही कहाणी सांगितली तर गावाला प्रतिष्ठा असते आणि अशा घटनेमध्ये तर ती निश्चित खोटी प्रतिष्ठा असते, कारण आपण फसवलो गेलेलो असतो, पैसे तर गेलेलेच असतात आणि पुन्हा फसवलो गेलो ती भावना आणि पुन्हा बदनामी होईल या भीतीपोटी काही लोक शेंडेंनाच नावं ठेवतील की तुम्ही आपल्या गावातली माहिती कशी सांगितली. माझं मत आहे की त्यांनी फार उत्तम केलं, त्यांनी महाराष्ट्राला जागृत करण्याचा प्रयत्न केला आहे की कुर्डवाडीसारख्या शहरामध्ये हे सगळं सुरू आहे आणि ते सात आठशे लोक फसलेली आहेत, है ना.
सहज शंभर टक्के
ती एक कहाणी तुम्ही सांगितली, एका प्रतिष्ठित माणसाची सांगितली, अजून एखादी दुसरी सांगा बरं.
भरपूर आहेत. काही शेतकरी आहेत, काही दूध, आम्ही दुधाचा व्यवसाय करतो.
हम्म.
अनेक दूध उत्पादक दहा दिवसाची पगार झालेले निम्म्या अर्धे पैसे ह्याच्यावर घालवलेले असतात. अनेकांना विनंती केली, अरे खेळू नको, येत नसतात पैसे, पण ते राहत नाही, त्यांना खेळतातच. दहा दिवसाची काय काय दूध उत्पादक आहेत, दहा दिवसाची पगार पूर्ण दहा दिवस कष्ट केलेली पगार पाच मिनिटात घालवलेले लोक आहेत.
बापरे,
पूर्ण अख्खं घर घरी राबतंय. दहा दिवसाची पगार ह्याच्या नावावर ती पाच मिनिटात त्यांनी खातं रिकामी केलेला आहे.
हे कधीपासून शेंडे सुरू झाले?
जवळजवळ हे दोन वर्ष झालं कुर्डवाडी शहरात ही चालू आहे जेव्हा.
भयानक आहे हो.
हा माहिती आहे ना, सगळ्याला माहिती आहे.
पोलिसांना माहीत नाही का?
आणि ऑनलाईन असल्यामुळे कळत नाही. आता का असं कुठं दुकान नाही, काय नाही, मोबाईलवर खेळायचे, ज्यांच्याकडे खेळायचे त्याच्या खात्यात बॅलन्स टाकायचा, ते ऑलरेडी आपल्याला पैसे दिले की ते बॅलन्स सोडतंय खेळायसाठी. त्यामुळे कुणी बॅलन्स सोडला, कुणी पैसे टाकले ती कळत नाही, हसल्यावरच कळते त्याचे पैसे गेले.
त्यांना एक माईक दे जरा. तुम्ही सांगा बरं मला दोन कहाणी तुम्हाला माहिती असले. वर धरा जरा, नाव नको कोणाचं घ्यायचं आपल्याला. तुम्हाला माहिती असली दोन कहाणी मला थोडे वर.
अशाच तीन चार कहाण्या आहेत.
हां सांगा.
हां, रिटायरमेंट चालले पैसे वडिलांचे घालवलेले, साधारण प्रत्येकाचे पंधरा वीस पंधरा वीस लाख रुपये असे घालवले.
रिटायरमेंट किती गेले ते? हे कधीची गोष्ट आहे?
हे एक दोन ह्याच्या तीन चार वर्षाची गोष्ट आहे. ऑनलाईन असे भरपूर किस्से आहेत.
हां, ही एक झाली. दुसरी कुणी आत्महत्या केली का?
आत्महत्या करायचा प्रयत्न केला होता एक जणांनी, त्यांना त्याच्या पप्पांनी त्यातून बाहेर पण काढलं होतं.
हां हां, त्याचा दर अडकला.
दुसऱ्यांदा परत ते त्याच मार्गाला त्याच मार्गाला गेला आणि प्रयत्न केला, दोन्ही पाय गेले.
बापरे, कुणाला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागले असं आहे का?
हॉस्पिटलला भरती नाही, पण असं बाहेर प्रकरण येत नाहीत इज्जतीसाठी
या बरोबर
सांगत नाही.
आहे. तर एक ह्यांनी मला फार हे जरा पकडा, तुम्ही मला माळकरी दिसता, तुम्ही वारकरीची एक कहाणी सांगितली मला, ती काय कहाणी?
वारकरी नाही, एक आमच्या जवळच्या पाहुण्यांचं आहे की मुलगा काय होतंय की मोबाईल खेळतंय, माणसाला वाटतं की आता लहान मुलगा सुद्धा रडायला लागतंय, मोबाईल धर रे बाबा आणि खेळ.
हां, तीच चूक आहे पालकांची. तुम्ही मुलांना दोन कानफटावून त्यांच्या हातातला मोबाईल काढून घेतला पाहिजे, मग ते होत नाही.
आणि ती काय करतोय, ती तो काय करतोय हे लक्षच देत नाहीत.
हां, हम्म. हम्म.
आणि ज्या टायमाला तू चक्रव्यूहात अडकत जातो, फोनपे आलेला आहे, फोनपेच्या खाली आता ती सिस्टीम म्हणजे अपडेट होतं का, सगळं अपडेट झालं आहे, ते आम्हाला कळत नाही. आणि पण ती खालच्या गेम आहेत का ते एक ॲक्युरेट एकदम आहे त्या ठिकाणी आहे, बाकी सगळं अपडेट केलं त्यांनी, पण ते खालचे जे गेम आले ते आहे असे आहेत, त्याच्यामुळं माणसाला लगेच ते सापडतंय.
हम्म. हम्म. ते काय झालं तुमच्या पाहुण्याचं?
आणि पाहुण्यांनी त्या मुलांनी रात्रभर ती गेम खेळायचा आणि त्या पंधरा वीस वीस तीस लय झालं अठरा ते वीसच्या दरम्यान असेल, त्यांनी जवळजवळ तीस तीस एक लाख रुपये घालवले.
हां, कि किती वय आहे मुलाचं? बापरे.
घालवल्यानंतर वडिलांना म्हणलं असं असं आहे, वडील म्हणले माझे प्रॉव्हिडंट फंड जरी दिला, कारण मी घरासाठी कर्ज काढलेलं आहे, माझं होऊ शकत नाही. मग म्हणले जमीन विका म्हणला वडिला वडिलांना. तर वडील म्हणले अरे जमीन विकल्यावर आपलं भागायचं कसं, म्हणून मी पाहिजे का जमीन पाहिजे हे मला सांग.
हम्म. जमीन पाहिजे. हम्म. हम्म.
मग शेवटी वडिलांनी पर्याय काढला, जमीन विकली आणि जे काय लोकांकडनं पैसे घेतले होते ते सारून.
ती त्यांना व्याजानंच घेतली असणार पैसे, असं कोण देणार आहे?
हां हां व्याजानेच ना.
किती रुपये टक्क्यांनी?
आता इथं चालतंय की पाच रुपये पाच रुपये ते दहा रुपयाच्या दरम्यान चालतंय असं खेळासाठी.
दहा रुपये. पण अठरा वर्षाच्या पोराला व्याजानं पैसे देणार आहे, त्यांना तरी अक्कल पाहिजे की आपण कुणाला व्याजाने पैसे देतो.
हम्म. काय करा ना, पैसे वाढवून मिळतात ना, त्यांना काय घेणं देणार ना.
हां,
आणि ही जे जुगाराच्या ह्याच्यामध्ये आहेत ना, ते एक म्हणतात दोन नंबरमध्ये पण एक विश्वास असतो, इकडचे लोकांचे पैसे देणार ना, पण जुगाराचे माणसं बरोबर नेऊन त्याचं व्याज देऊन.
कारण ते इब्रतीला भेटतात ना सगळेजण.
हां
ही झाला एक किस्सा.
हां
दुसरा, किती जमीन विकली तुमच्या पाहुण्यांवर?
हां
जमीन किती विकली पाहुण्यांना तुमच्या?
मला वाटतं एक दीड पाऊन दोन एकर विकली त्याने.
काय भावाने विकली? तुमच्याकडे जमिनी मिळत नाही, सगळं पाण्याचं क्षेत्र आहे, ऊस एवढा चांगला आहे.
अं, हा, थोडं थोडं ड्राय एरियात होतं त्याने, त्यामुळे त्यांनी विकलं.
बरं बरं, ही झालं एक. अजून
हा, तर एवढाच एक किस्सा मला माहिती आहे, दुसरं काय.
ठीक. आता मी अगदी शेवटची हात जोडून विनंती, माझ्याकडनं नाही, मी त्याच्याकडनं घेणार. हे जरा लाव जरा मित्र.
आता मला तू महाराष्ट्राला सांग, तुझं काय म्हणणं आहे? जे आता ह्या चक्री खेळात अडकलेले आहेत त्यांना तू काय सांगशील?
चक्री खेळात इथून पुढे तर कोणी खेळू नये, काय येत नाही तर पैसे कोणाला सुद्धा, ते हरते ते सारखं टाकलं एवढं तर आपण जात नाही. आ- आम्हीच धावतात पण ती काय पैसे येत नाही. माझं असंच अं, पहिलं थोडं गेलं तर पहिलं गेलं निघते निघते नाही हिशोबाने माझं ब्याऐंशी त्र्याऐंशी लाख रुपये गेलेत, काय मला आलं नाही पैसे.
जे एजंट पकडले गेले त्यांच्याकडनं पैसे येतील असं तुला वाटतं का?
हां, काय माहिती आता त्यांचं काय.
माय, तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय म्हणणं नाही, चक्रीवाली सगळी बंद करावी, म्हणजे कोण खेळतंय एजंट ती सापडावी आणि आम्हाला पण काहीतरी फायदा व्हावा थोडाफार. ती जमीन आमची गेली तेवढी तरी सुटावी आहे एवढी आम्ही लिहून पण दिलेली आहे. आणि ती विकलेली विकली ती विकलीच, पण आणि तीन एकर लिहून दिलेली आहे दुसऱ्याला.
नाही, आता ही विकली का लिहून दिली आहे? ती कशासाठी लिहून दिली?
ही काही खेळच करायसाठी.
नाही नाही नाही, थांबा. आधी तीन एकर विकली, ती दुसरी पुन्हा लिहून दिली, म्हणजे सहा एकर.
हां हां, दुसरी लिहून दिली. हां, खरंय.
खरं आहे का?